कलाकाराची मेहनत आपण कधी बघत नाही. रिहर्सलच्या टायमाला कलाकार किती कष्ट करतो, किती मेहनत करतो, नेमकी हा मुद्दा मी तुमच्यासमोर घेऊन आलो. काय समजलं? अहो, नमन नाटक म्हटलं की कोकणी माणसाचा जीव की प्राण. कोण नमनात काम करतं तर कोण त्याला साथ देतं. नमन ह्या कलेत कोकणी माणूस स्वतः जीव ओवाळून टाकतो. ही जी बसलेली मंडळी आहे का, ही सगळी मंडळी कोकणी माणसं आहेत. मंडळीनो, हे नाटक तुमचं आहे, हेतली पात्र तुमची आहे, हेतली मेहनत तुमची आहे, हे नाटक तुमचं आणि आमचं आहे. तर मंडळीनो, सुरू करतोय कोकणी माणसाचा रुबाब आणि कोकणी माणसाचा ठसका, कोकणी माणसाचा जीव की प्राण, अर्थात नमन, नमन, नमन म्हणजेच रंगीत
वाजव, वाजव. अरे.
आता खरी या नाटकाला सुरुवात होते. तर मंडळीनो, आता खरी या नाटकाला सुरुवात होते. तर आता सुरू करतोय दोन अंकी मराठी नाटक. नमन करायची झाले घाई, पण करायला कोण नाही बाई. नमन करायची झाले घाई, पण करायला कोण नाही बाई.
वाजव, वाजव, वाजव.
करायला कोण नाही.